मंगलदेशा आपल्या वाढवणारा ठरला. ऊसाला चांगला भाव मिळतोय म्हणल्यावर शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड वाढवली आणि आज बीड जिल्ह्यात ऊस लागवडीचे प्रमाण वाढलेले आहे. विशेष म्हणजे दुष्काळी भागात एवढ्या मोठ्या प्रमाणावर ऊसाचं उत्पादन होणं हा एक चमत्कारच आहे.
आणखी एक झेप घेत जिल्ह्यातील अत्याधुनिक आणि स्वयंचलित असणारा इथेनॉल निर्मितीचा पहिला प्रकल्प देखील बाप्पांच्याच पुढाकाराने उभारला गेला आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये येडेश्वरी फाउंडेशन यामार्फत बजरंग बप्पा सोनवणे अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असतात. बीड जिल्ह्यातील लोक कामधंद्यांच्या शोधात मोठ्या प्रमाणावर पुण्या मुंबईकडे स्थलांतरित होतात. बाप्पांनी या कारखान्यांच्या माध्यमातून आणि ऊस तोड संघटनांच्या माध्यमातून तरुणांना, मजुरांना, ऊस तोड कामगारांना रोजगार मिळवून दिला. त्यामुळे कारखान्याच्या परिसरातील लोक स्थलांतरित होण्याचे प्रमाण एकदम कमी झाले आहे. 2019 साली बजरंग सोनवणे यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. त्यात त्यांना 5,09,807 मते मिळाली, पण विजयापासून ते दूर राहिले. पराभव झाला असला तरी ते पुन्हा नव्या जोमाने जनसेवेच्या कामाला लागले. वेगवेगळ्या पदांवर असताना एका हुशार राजकारण्याबरोबर आपण एक कुशल प्रशासक सुद्धा आहोत हे त्यांनी दाखवून दिले. त्यांनी विकास गंगेबरोबरच शिक्षणाची गंगा बीडमधून वाहिली पाहिजे म्हणून माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत सर्व जिल्हा परिषद शाळा डिजिटल करून शाळांचा कायापालट केला. त्यांच्या पुढाकाराने जिल्हा परिषद शाळांसाठी तयार केलेले माझी शाळा हे ॲप विद्यार्थ्यांसाठी खूप फायदेशीर ठरले. या ॲपचे अनेक दिग्गजांकडून कौतुक झाले. कोविड-19च्या महामारीमध्ये जिल्हा परिषद आरोग्य सभापती असताना जिल्ह्यातील सर्व आरोग्य सेवेवर त्यांची पकड होती. त्यांनी स्वतः लक्ष घालून कोरोना आटोक्यात आणण्यासाठी जीवाचं रान केलं आणि बीड जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला. तसेच कोरोना काळात बीड जिल्ह्यात सॅनिटायझरची कमतरता भासत असताना त्यांनी कारखान्यातील इतर उत्पादन थांबवून सॅनिटायझरचे उत्पादन सुरू केले. त्यातून अनेक लोकांना रोजगार उपलब्ध झाला. बीडबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभर सॅनिटायझरचे वाटप केले. बीड जिल्हा म्हणजे दुष्काळी भाग असं समीकरण आहे. बीडमध्ये मांजरा धरण आहे, पण पुरेसा पाऊस पडत नसल्याने आणि पाण्याचा नैसर्गिक स्रोत नसल्याने हे धरण कधीच भरत नाही. अशा अडचणी येऊनही शेतकरी, कष्टकरी, ऊस तोड कामगारांच्या प्रश्नासाठी आणि बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी, बीडला दुष्काळ मुक्त करण्यासाठी बजरंग बप्पा सोनवणे खंबीरपणे लढत आहेत. हीच गोष्ट हेरून देशाचे पुरोगामी नेतृत्व श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांनी बजरंग बाप्पांना परत एकदा खासदारकीचं तिकीट दिलंय. यावर्षी बाप्पा तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाकडून निवडणूक लढवत आहे.
हरी वाजवा तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. धन्यवाद.